रामकृष्ण हरी मंडळी, मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आजचा अभंग क्रमांक सहा. पावले पावले तुझे आम्हा सर्व, दुजा नको भाव होऊ देऊ. जेथे जेथे देखे तुझीच पावले, त्रिभुवन संचले विठ्ठला गा. भेदाभेद मते ब्रह्माचे संवाद, आम्हा नको वाद त्यांशी देऊ. तुका म्हणे अणु तुझ विन नाही, नभाहून पाही वाड आहे. या अभंगाचा अर्थ असा आहे की हे देवा, पावले रे पावले तुझे आम्हा सगळे सगळे काही मिळाले. आता आमच्या मनात अन्य कोणतीच भावना होऊ देऊ नकोस. अरे विठ्ठला, जेथे जेथे मी पाहतो तिथे तिथे तुझीच पावले मला दिसतात. सगळे त्रिभुवन तूच भरून टाकले आहेस. अरे देवा, जगात द्वैत आहेत की अद्वैत आहे, ही सगळी मते व वाद संवाद ब्रह्माची आहेत. त्यांच्याशी वादविवाद करण्याचा प्रसंग आमच्यावर आणू नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्या विना एक अणुही रिकामा नाही आणि व्यापकपणा पाहू गेलो तर तुझा विस्तार आकाशाहूनही मोठा आहे. अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या यूट्यूब चॅनेलला. रामकृष्ण हरी मंडळी.